शक्तीपीठ महामार्गामुळे दळणवळण व्यवस्था बळकट होऊन पर्यटन वाढीला चालना मिळेल, स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध होईल. जिल्ह्याच्या विकासात भर घालणारा शक्तीपीठ महामार्ग होणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र राजकीय स्वार्थापोटी काही नेत्यांकडून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचं राजकारण साधण्याचा प्रयत्न माजी गृहमंत्री सतेज पाटील यांच्याकडून होत आहे, अशी खरमरीत टीका शिवसेना शहर प्रमुखांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.
शक्तीपीठ महामार्गामुळे कुणावरही अन्याय होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल, अशी शाश्वती आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. पण सत्तेत असताना ज्यांनी जनहिताची कामं केली नाहीत ते माजी गृहराज्यमंत्री आपली कार्यक्षमता लपवण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आहेत. शक्तीपीठ महामार्गामुळे दळणवळणाची सुविधा निर्माण होईल, पर्यटन वाढीला चालना मिळून स्थानिकांना रोजगार मिळेल, त्यातून जिल्ह्याचा विकास होईल. पण माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांना Kolhapur जिल्ह्याचा विकास होऊ द्यायचा नाही, अशी टीका शिवसेना शिंदे गटानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. शेतकऱ्यांची दिशाभूल करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांचा खटाटोप सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत अफवा पसरवण्याचं काम आमदार सतेज पाटील यांच्या कंपनीनं केलं. महापालिकेचे 506 कर्मचारी कायम झाले नसल्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण आमदार राजेश क्षीरसागर यांनी कर्मचारी कायम केल्याचे आदेश दिल्यानं आमदार सतेज पाटील तोंडघशी पडले. गैरसमज पसरवण्याशिवाय कोणतंही काम आमदार सतेज पाटील यांच्याकडे शिल्लक राहिलेलं नाही, अशी टीका शिवसेना शिंदे गटाच्या शहर प्रमुखांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख तोडपाणी स्पेशालिस्ट असल्याचा आरोपही या पत्रात करण्यात आलाय. जनतेची दिशाभूल करणाऱ्या माजी गृहराज्यमंत्र्यांपासून आणि तोडपाणी स्पेशालिस्ट ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांपासून शेतकऱ्यांनी सावध राहावं, असं आवाहन शिंदे गटाच्या शहर प्रमुखांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलंय.